नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. राज्यातील सर्वच प्रकारच्या प्रशासनांना जीव गेल्याशिवाय जाग येत नाही असंच म्हणावं लागेल, कारण पुण्यातील गंगाधाम चौकात डंपरच्या धडकेत एका महिलेचा मृत्यू झाला होता आणि त्यानंतर आता प्रशासनाला जाग आली असून अखेर या परिसरात अवजड वाहनांना बंदी घालण्यात आली आहे. दमयंती भूपेंद्र सोळंकी असं मृत महिलेचं नाव आहे. ही महिला दुचाकीवरून सुनेसोबत खरेदीसाठी निघाली होती, मात्र डंपरने धडक दिल्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला होता, तर त्यांची सूनही गंभीर जखमी झाली होती. हा अपघात आईमाता चौकात घडला. अपघातानंतर प्रशासनाला लोकप्रतिनिधी आणि सर्वसामान्य नागरिकांच्या रोषाला सामोरं जावं लागलं होतं. शहरातील मध्यवर्ती रस्त्यावर दिवसा अवजड वाहनांना बंदी आहे, तरीही या नियमांचं उल्लंघन करून सर्रास अवजड वाहनं रस्त्यावर फिरताना दिसतात. मात्र गंगाधाम परिसरामध्ये या वाहनांना बंदी नव्हती, त्यामुळे हा दुर्दैवी अपघात झाला. याच्या विरोधात नागरिकांनी आंदोलनही केली आणि त्यानंतर आता अखेर वाहतूक पोलिसांनी मार्केट यार्ड परिसरातील गंगाधाम चौक ते शत्रुंजय मंदिर रस्त्यादरम्यान ट्रक, ट्रेलर, डंपरसारख्या जड वाहतुकीला बंदी घातली आहे. कात्रज कोंढवा रस्त्यावरील शत्रुंजय मंदिर ते गंगाधाम चौक, टिळेकर नगर ते गंगाधाम चौक या रस्त्यावर ट्रक, डंपर, सिमेंट वाहतूक करणारे मिक्सर, कंटेनर, ट्रेलर अशा जड वाहनांना सकाळी 7 ते रात्री 10 वाजेदरम्यान बंदी घालण्यात आली आहे. याबाबतचे आदेश वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त रोहिदास पवार यांनी दिलेत.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.